मैत्री ही जीवनातील अमूल्य अशी भेट आहे आणि ही मैत्री ज्यांना बालपणापासून आपल्या संसाराच्या ओढाताणीच्या जीवनामध्येही जपता आली तेच खरे मित्र. शाळेत एकत्र असणारे बालमित्र जेव्हा उतारवयात एकत्र येऊन आपले सुखदुःखाचे क्षण साजरे करतात त्यावेळी खरंच या मैत्रीच्या वृक्षावर बहारदार फुललेली फुलं आणि त्या फुलांचा सुगंध हा अविस्मरणीय असतो. अशाच प्रकारे सिन्नर तालुक्यातील दापूर येथील शाळा कॉलेजमधील मित्रमंडळींनी एकत्रित येऊन दापूर येथील प्रभाकर दराडे यांचा वाढदिवस साजरा केलाय. प्रभाकर दराडे यांनीही अवास्तव खर्चाला फाटा देत आपल्या आईवडिलांच्या हस्ते केक कापून गावातील सरपंच, पोलीस पाटील, आदिती कॉलेजचे चेअरमन, मित्रमंडळींच्या हस्ते वृक्षारोपण करत हा वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमावेळी सरपंच सोमनाथ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, चेअरमन मोहन शेठ काकड, कृषी मार्केटचे विशाल आव्हाड, भगवान आव्हाड, पोपटराव आव्हाड, दत्तूशेठ आव्हाड, रावसाहेब रणशेवरे, युनुस मणियार या सर्व मित्रमंडळींनी उपस्थित राहून प्रभाकर दराडे यांचा सत्कार करून त्यांना भावी निरोगी दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसासाठी खास नाशिकहून आपला वेळ काढून डी पी आव्हाड यांनीही प्रभाकर दराडे यांच्या वाढदिवसाला हजेरी लावून सत्कार करत त्यांना शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपण ज्या एका विशिष्ट अशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत, आमच्या दापूर गावचे माजी सोसायटीचे चेअरमन प्रभाकर आनंदराव दराडे यांचा आज चोपन्नावा वाढदिवस आमच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा होत आहे. मी परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करील, परमेश्वरा या आमच्या भाऊला पुढील आयुष्यामध्ये सुख समाधान शांती दे आणि चांगल्या अशा विशेष पदावर कार्यक्रमाची संधी दे, अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र प्रभाकर आनंद दराडे त्यांचा आज चोपन्न वाढदिवस आहे. ते आम्ही दा- जवळजवळ दोन हजार दहा ते पंधरापर्यंत ग्रामपंचायतीत मी सरपंच असताना ते बी सदस्य होते. आम्ही एकदम हसत खेळत गावाचं काम करीत होतो. कुठल्याही गावामध्ये काही अडचण आली ती आम्ही एकत्र यायचो आणि सर्व कामं करायचो. त्यांना हे पुढील आयुष्य सुख समाधाचं आनंदाचं भरभराट जावं अशी मी त्यांच्या पाठीमागं खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आमचे मित्र प्रभाकरजी दराडे, माजी चेअरमन, यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचे सिनियर मोहनप्पा काकड, सरपंच सोमनाथजी आव्हाड, आपले शाळेचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष ज्ञा पोलीस पाटील ज्ञानेश्वरजी साबळे, भगवंत आव्हाड, पोपट शेठ खाबरे, खरेदी विक्री संघाचे संचालक विशालजी आव्हाड, सर्व स्नेही एकत्र आले.
पोलीस खरेदी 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 संचालक विशालजी आव्हाड, रावसाहेब रणशेवरे,
शिवाजी जॅकेट आमचे मित्र सर्व रावसाहेब रणशिवरे साहेब एवढे एकत्र आले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
रावसाहेब रणशेवरे, रावसाहेब.
यांच्या सर्वांच्या हस्ते एक चांगला उपक्रम राबवला, वृक्षारोपण केलं, म्हणजे एक वेगळा संदेश दिला की वृक्षारोपणाचं महत्त्व काय आहे. आणि बाकीचं तर मोहन आपण शुभेच्छामध्ये सर्वजण सांगितलेलंच आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलायची गरज नाही. आमच्याकडून पुन्हा एकदा त्यांना प्रभाकरसिंह दराडे यांना खूप खूप शुभेच्छा मनपूर्वक.
आणि दापूर गावचे प्रतिष्ठित सर्व नागरिक आणि सरपंच साहेब, पोलीस पाटील साहेब, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत आमचे मित्र आदरणीय प्रभाकरजी दराडे यांचा चोपन्नावा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. अभिष्ट चिंतन सोहळा आपणा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मी आपणास भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि परमेश्वर आपणाला उदंड आयुष्य देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि कवी अनंत राऊत यांच्या मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या कवितेचं एक कडवं मी आपल्यासमोर दा सांगतो. ते असं की का हिंडसी देव शोधावया, का हिंडसी देव शोधावया, मित्र आहे जवळ जर मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, नाशिक.